ज्यावेळेस तू प्रत्यक्षात लोकांसमोर गेली असेल, तर त्यांचे रिएक्शन काय असेल तुझ्या या कॅरेक्टरला बघून?
मी तेव्हा ना मुंबई ते कसारा लोकलनी ट्रॅव्हल करायचे.
हं.
नेहमीसारखा आपण काही असं चेहरा झाकून वगैरे ट्रॅव्हल नाही करत.
हं.
असं खूपदा खूप धूळ असेल तरच. मी लोकलमध्ये बसले निवांत. तर एक म्हातारी माझ्यासमोर एकटक अशी माझ्याकडे बघत बसली होती. तर आपण असं गडबडीत असतो, पटकन लक्षात नाही येत की असं एखादा माणूस का बघत असेल, तर आपण एक सीरियल करतो त्यामुळे बघत असेल.
हं.
तर ती माझ्यासमोर बसलेली माझ्या शेजारी बसली. ती माझ्या शेजारी येऊन म्हणाली की तू आमच्या लतिकाला एवढा त्रास का देतेस? तिला खूप लतिकाविषयी असा कन्सर्न होता की तू आमच्या लतिकाला का त्रास देते गं?
हां, हां. <chuckles>
काय काय होतंय तुला? म्हणजे तुझ्या आयुष्यात काय एवढा प्रॉब्लेम आहे की तू लतिकाला जाऊन त्रास त्रास देतेस इतका, की लतिकाचं आयुष्य तिचं तिला जगू दे. तर मी म्हटलं, त्यांना मी समजून सांगितलं की मी नाहीये तशी, ते माझं कॅरेक्टर आहे, ते माझ्या सिरियलमधलं कॅरेक्टर आहे.
ओके.
मी प्रगल्भा आहे आणि मी माझ्या फॅमिलीचे फोटो दाखवले. ही माझी आई आहे, माझे वडील आहेत, हे शिक्षक आहेत, माझी आई प्रिन्सिपल आहे आणि मी नाटक वगैरे शिकून मग मी सिरियलमध्ये या काम करते.
हां.
आणि ती खूप साधी, म्हणतो ना आपण एक टोपली घेऊन ज्या बसतात बायका काय काय विकायला, तशी ती साधी बाई होती.
हां, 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 हां.
पण ती बाई पण ही सीरियल बघत होती, हे पण महत्त्वाचं आहे.
हां. खरं तर ही तुझ्या कॅरेक्टरला, तुझ्या कामाला मिळालेली पावती म्हणावी लागेल ॲक्चुअली.